नमस्कार, विश्वजय न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धाराशिव तालुक्यातील मौजे टाकळी ढोकी येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मौजे टाकळी ढोकी येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी संगनमताने अंगणवाडीमधील लहान मुलासाठी आलेले खाऊ चोरीच्या उद्देशाने टेम्पोमध्ये घालून विकण्याचा प्रयत्न केल्याचे समजत आहे. मात्र गावातील तरुणांच्या सजगतेमुळे चोरीस जाणारा खाऊ रोखण्यास यश आले आहे. त्यानंतर गावातील नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी धाराशिव यांच्याकडे संबंधित महिलावर कारवाई करावी म्हणून निवेदन दिले आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
इथं खड्डे खाली शाळेचं काम चालू होतं. लखनचं ट्रॅक्टर इथं होतं. लखनने मला फोन केला, गाडी आरण्याच्या दिशेने गेली. आम्ही पाठलाग करून गाडी पकडून परत घेऊन आला आणि ती माल शाळेत खाली करून घेतला. ती माल आहे सर्व हे.
आणि नंतर जाळपोळ केली.
नंतर राहिलेल्या मालाचा जाळपोळ केली, त्याचे व्हिडिओ आहेत.
त्यांनीच केली, त्यांनीच.
त्यांनी केली. ते व्हिडिओ मध्ये फक्त माल फक्त जाळलेला आहे.
अंगणवाडीच्या शाळेतच माल होता का तो?
अंगणवाडी शाळेचा माल.
मॅडम, तुमच्या परस्पर गेलाय की तुमच्या संमतीने गेलाय तो माल?
आम्ही असं वाळवायला म्हणून टाकलं.
वाळवायला कुठं?
गावाच्या बाहेर जातो का?
पॅकिंगचा माल होता का खुला माल होता?
खुल्ला माल होता.
काय काय होतं मालामध्ये?
गहू, तांदूळ.
गहू, तांदूळ होते.
हरभरा.
आणि ना आपल्याला काय नियमानुसार अंगणवाडी नाही, त्यांच्यावर आता योग्य ती कार्यवाही होईल. तोपर्यंत ह्यांना अंगणवाडी चालवावी लागेल.
अंगणवाडी बंद करा असं
अंगणवाडी बंद करता येत नाही. हा, कारण बाकीचे म्हणते की
काय क्या कर परत परत कौन बुलाया? तुमने बुलाया कि नहीं? कई बार बुलाए? बोलो पटकन.
उत्तर द्या, उत्तर द्या.
परस्पर आम्ही है क्या तुम्हारे आंगनवाड़ी में? अभी तक मैं कभी आया कि तुम्हारे आंगनवाड़ी में? हाँ, कभी तक आया था कि 5-20 साल हुआ तुम्हारे आंगनवाड़ी में आऊँ क्या मैं कभी यहाँ पे? तुम्हें बुलाने के बाद, हमारे घर के आदमी बुलाने के बाद तुम्हारे घर, हमारे घर के आदमी आए कि नहीं? मैं भी आया नहीं था.
एक मिनिट थांबा.
बोलो उनको फट करके. तो तुम मुझे दिमाग को टेंशन नहीं, मुझे नहीं तो दिमाग को पूरा. हाँ.
तुम्ही सांगा की मी त्यांना बोलवलं आणि माल ठेवायला लावला तिकडे फक्त.
हाँ, बोलो.
तुम्ही दोघींनी ठेवायला लावलाय का?
जी काय आहे ती वस्तुस्थिती बोला.
तर सांगा तुम्ही.
हो.
ठेवायला लावलाय का तुम्ही?
ठेवायला रखने लगा कि नहीं, बोलो ना फटकर.
तुम्ही मॅडम हो म्हणा.
कालच्या गाडीत विषय बी घे की.
व्हिडिओ करा सगळ्यांचा.
शांत बसा.
व्हॉट? हा. आणि घाळतच आहे. फोडा फोडा.
ए, फोडू नका, फोडू नका.
फोड नका.
फोडू नका. ए, फोडू नका, फोडू नका.
व्हॉट? अय, माग सारखा आहे. अय, खाली सारखा आहे, बाजू सारखा.